मंडळी, तुम्ही मोहब्बत का शरबत हे नाव ऐकलंच असेल, जे की कलिंगडपासून बनतं, खास करून उन्हाळ्यात बनतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण शरीराला थंडावा देणारा watermelon Milkshake म्हणजेच कलिंगडाचा ज्यूस बनवणार आहोत. सध्या उन्हाचा पारा हा खूप चढलेला आहे, तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत घ्या तयार करायला हे थंडगार असं कलिंगडाचं ज्यूस. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे ज्यूस आपल्याला पिता पिता खाता सुद्धा येतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे मी एक मीडियम साईजचं कलिंगड घेतलेलं आहे. हे बघा, असं स्वच्छ हे कलिंगड मी धुवून घेतलेलं आहे. आपण इथे ताज्या कलिंगडपासून ज्यूस बनवणार आहोत. तर मग कलिंगड हे मस्त असं भरगच्च लालबुंद गोड असलेलं कलिंगड निवडून घ्यायचं आहे. आता हे कलिंगड मी अशा दोन भागांमध्ये चिरून घेते आहे. हे बघा, कलिंगड किती छान असं लाल भडक आहे आणि चवीला म्हटलं गेलं तर हे अगदीच गोड जास्त नव्हतं, मीडियम असं गोड होतं. आता ह्या ठिकाणी मी अर्ध्या कलिंगडाचा वापर करणार आहे. हे बघा, मी अर्ध कलिंगड घेतलेलं आहे, त्याचा मी हा पाव भाग चिरून घेते आहे. अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने कलिंगडाचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. एकदम असे बारीक तुकडे करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे चौकोनी आकारामध्ये याचे तुकडे करायचे आहेत. पटकन याचे तुकडे पडतात जर ही प्रोसेस फॉलो केली तर. हे बघा, किती छान आणि बारीक असे याचे तुकडे झालेले आहेत चौकोनी आकारामध्ये. अशाच प्रकारे मी बाकीच्या फोडीचे पण बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने याचे तुकडे करायचे आहेत. आता ह्याच्यामधले बिया असे वेचून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे ह्या बिया खात असतील तर नक्की वेचून घ्या. मी तर तुम्हाला हे दाखवण्यासाठी काढून दाखवते आहे. हे बघा, अशा प्रकारे याच्या बिया असतात, त्या पौष्टिक पण असतात. डायरेक्ट तशाच त्या बिया घातल्या तरी चालेल. आता एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे कलिंगडाचे तुकडे केलेले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. वाटीमध्ये मी थोडेसे तुकडे काढून घेतलेले आहे. हे बघा, पाऊण ग्लास मी इथे दूध घेतलेलं आहे. हे गाईचं दूध मी तापवून पूर्णपणे गार केलं होतं.
आणि अर्धा ग्लासच्या मापामध्ये मी इथे दूध घेतलेलं आहे. शक्यतो गाईचंच दूध वापरा. आणि अर्धी वाटी मी साखर घातलेली आहे आणि मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. या सब्जाच्या बिया आहेत, याला तुळशीच्या बिया पण म्हणतात. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी या बियांचा खूप उपयोग होतो. तसेच याच्यापासून भरपूर असे कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन्स भेटतात, जे की आपल्या शरीराला थंड करण्यासाठी मदत करतात. एका वाटीमध्ये अर्धा तासापूर्वी मी एक चमचा सब्जाच्या बिया घेतल्या, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून या बिया भिजत घातल्या होत्या. हे बघा कशा टम्म फुगलेल्या आहेत. या बिया अशा पटकन भिजल्या जातात. आता या बियासुद्धा मी आपल्या कलिंगडच्या ज्यूसमध्ये घालून घेतलं आहे. आणि इथं दोन चमचे मी रोज सिरप वापरलेला आहे, याच्यामुळे टेस्ट खूप छान येते कलिंगडच्या ज्यूसमध्ये. याच्या व्यतिरिक्त तुम्ही रुअफजा पण वापरू शकतात. जर तुम्हाला हे वापरायचं नसेल तर स्किप केलं तरी चालेल. भरपूर असे बर्फाचे खडे घालायचे आहेत. जर तुम्हाला हे ज्यूस पटकन असं प्यायचं असेल तर बर्फाचे खडे घाला, नाहीतर थोडंसं गार पाणी घाला किंवा फ्रीजमध्ये थोड्या वेळ ठेवून द्या. गार गार असं मस्त आपलं कलिंगडचं ज्यूस तुम्हाला पिण्यासाठी तयार भेटेल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या कलिंगडचं मस्त थंडगार असं ज्यूस तयार झालेलं आहे. watermelon Milkshake म्हणा याला किंवा कलिंगडचं ज्यूस म्हणा, जे तुम्हाला हवं ते म्हणू शकता त्याला. भरपूर ठिकाणी याला मोहब्बत का शरबत असंही म्हणतात. पिण्यासाठी खूप छान आणि चविष्ट लागतं आणि झटपट तयार होतं. शरीरासाठी थंडावा देण्याला ह्या कलिंगडच्या ज्यूसचा खूप उपयोग होतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काही ड्रायफ्रूट्स पण याच्यामध्ये घालू शकतात. वाटीमध्ये साईडला काढून ठेवलेले बारीक कलिंगडाचे जे तुकडे होते, कलिंगडचे तुकडे मी या ज्यूसमध्ये वरून घालते आहे. जेव्हा आपण ज्यूस पितो, दाताखाली हे कलिंगडचे चंक्स तुकडे लागल्यावरती चव खूप छान येते आणि ज्यूस पिण्यास मज्जा पण येते. तर मंडळी, अशा प्रकारे कलिंगडचं ज्यूस हे तयार झालेलं आहे. मग वाट कसली बघताय? उन्हाचा पारा खूप चढलेला आहे. मग आणा कलिंगड आणि बनवा असं मस्त थंडगार ज्यूस. मस्त असा उन्हाळा एन्जॉय करा. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली आजची ही कलिंगडाची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशी छान छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.